काय माय, लयच तर गरमी होऊन राहिली 2 दिवसापासून. घरात तर कसंच गमत नाही. घरात गेलं की घामाचे लोटच व्हायचेत नाही, एवढी गरमी होते, एका मिनिटातच ओलं ओलं होते बाबा माणूस. काय करावं समजतच नाही. हो ना, त्यात लाईनही नसते ना. आता उन्हाळा लागला की लाईनचे सुरू होते, जाणं येणं जाणं येणं, निवड गरमीतच मरायला लागते. कूलर लावा म्हटलं पण लाईनही असली पाहिजे ना. लाईन नसली म्हणजे काय कूलर काम करणार आहे? हो ना मा, नेमकंच तर उन्हाळ्याला सुरुवात झाली, अजून तर किती उन्हाळा बाकी आहे. कसं हाल होईन काय माहित बाई उन्हाळ्याचे. लस तर ऊन तापते अजून तर मार्च एप्रिल मे महिना राहिला, 2 महिन्यात तर जास्त ऊन असते. मग या मार्च महिन्यातच तर किती कडक ऊन तर पुरायली, पुढच्या महिन्यात तर किती राहील काही सांगताच येत नाही. काय करा तर आता लस तर जीव कच्चा कसा करते या गरमीनं. त्यात मी या उन्हीत लग्न लग्न म्हटलं तर अंगाला काटाच येते ना माय. घरीच तर आपले हे हाल आहे, आता लग्न मंडपात किती हाल होते गरमीचे. पंखा नाही राहत, काही नाही राहत. घरी माणूस इथं नाही तिथं बसते, पण त्या मंगल मंडपात आता कुठं बसा, किती गरमी होते. लग्न करायला जा जीवावर ते उन्हातान्हानं. हो ना, ते लग्न मंडपात जाऊ दे, पण रस्त्यानं लग्नाला जाणं, उन्हीतच जाणं उन्हीतच येणं, ऊन लागायचं भेव आणि ते ताण किती लागते. कुठं थंड पाणी भेटत नाही. आता सोबत काय पाणी नेलेलं थंडच राहते का? आपण नेलेलं गरमही होते उन्हीनं. काय पाणी नाही भेटत, काही नाही, काही लग्नाला जाऊ नाही वाटत आणि कायलाच नाही जाऊ वाटत या उन्हीत. हो ना, उन्हाळ्याचे लयच तर भारी जाते माझं लग्न. आणि त्याच्यात ते वावरातले कामही बी कधी करावं या उन्हातानात. उन्हातानात वावरातही जाऊ नाही वाटत ना. सकाळी 8 वाजताच तर ऊन होते, आता वावरातही कामं राहिले, लग्न कार्य आहे म्हणतात, तर कधीच करावं काही समजतच नाही.
झाला बा उन्हाळा चालू काय राजा, सुरुवातीला आता पाना किती ऊन तपून राहिले, लयच ऊन तपून राहिले ना.
हो ना, लय तपून राहिली ऊन. हा जानकीराम, लयच ऊन तपून राहिले रे बा. का हे हा एवढे ऊन नाही तपे बा पहिले. हे आता जंगल तोड, झाडं कमी झाले, त्याच्यानं लय जाणून राहिले ऊन. काय होई ते. हो ना राजा, आता सध्याच तर मार्च एंडिंग सुरू आहे. आता पुढे तर ऊन चौथ्या आणि पाचव्या महिन्यात तर कितीच ऊन तपन काय माहीत. हा लयच ऊन तपते ना, त्यातनी लाईनही नसते, लाईनही नसते, त्यातनी मरणाची गरमी होते.
गरमीचं विचारूच नको तू, गरमी लयच होते. दिवसा लाईन बंद असते, रातची जाणं येणं जाणं येणं करते लाईन. त्या काय लाईन ना सुचत नाही. बिल म्हणजे येईल तर लयच बिल येते, तर लाईन पाहिलं तर बंद असते. काय करावं काही समजत नाही. तरी अजून काही लोकांना कूलर हे ते काही एवढ्या फार लावले नाही तर लाईन बंद.
हो ना, काही कारण नसताना लाईन बंद असते. वारं नाही, पाणी नाही, हे नाही ते नाही, पण लाईन बंद.
एवढ्या त्या 2 दिवसात जरासं ढगाळ वातावरण आहे, त्याच्यानं लय गरमी वाटून राहिली. ढगाळ वातावरण आहे की नाही, त्याच्यानं ऊन आणि गरमी नाही ते लय वाटून राहिली. नाहीतर पहिले काही वाटे नाही, असं हवाच नाही ना जराशी बी, झाडाचं पान नाही हलत नाही, एवढी गरमी होते. हा
नाही नाही, खरी गोष्ट आहे जानकीराम भाऊ तुमची, खरी गोष्ट आहे. लयच गरमी होते ना राजा, झाडाचं पान नाही हलत, बरोबर आहे तुमचं. या 2 दिवसात लय हे होऊन राहिलं, त्यातनी लाईन नसते, जाणं येणं जाणं येणं हे ते करते. ते पाणी सांगितलं असेल ना, पाणी सांगितलं असेल ना. हा पाणी येईल कुठेतरी जरासं, पाणी काय चालूच राही ना हे अवकाली.
नाही तर काय, येईल जरासं शितोडे सातोडे. हा येईलच.
हो, त्याच्यानंच होत असेल गरमी. तसं आहे म्हणा, उन्हाळा लागला आता, उन्हाळ्याची ऊन तपतेच आता. पहिल्यापेक्षा लय ऊन वाटते, पण काही म्हण जानकीराम तू, पहिल्यापेक्षा लय ऊन वाटते. पहिले नाही वाटे एवढी. पहिले लोक असे वावरायन कामं करत, भुईमुंग राय, हे राय, ते राय. आता तेवढ्या भार काही कामं नाहीत राहिले तरी ट्रॅक्टरनं वखरान नांगरानं यानं त्यानं हे होऊन राहिलं.
हो ना, पहिल्यासारखे कुठे काम आहेत हो हे झांगबाबा, पहिल्यासारखे कुठे काम आहेत हं? आता नाही तेवढ्या फार कामं, पायटून पायटून जायचे कामं असते तर बस.
सगळं आता यंत्रानं होऊन राहिलं ना, यांत्रिक शेती झाली ना, यंत्राच्या भरोश्यावर आहे ना. हां, ट्रॅक्टरनं सगळं होऊन राहिलं, नांगरण वखरण, रोटावेटर मारलं की काय ते याचाचं काम नाही, काही नाही, सगळं यंत्रानं होऊन राहिलं ना. हो, बरोबर आहे, यंत्रानं होऊन राहिलं. त्याच्या ढोराची संख्या कमी झाली, बैलाची संख्या कमी झाली. हां, ढोरं वासरं नाही ठेवून राहिलं कोणी. तणनाशक आले, फवारे आले, तर खर्च वाढला शेतीचा.
हो ना, खर्च वाढला शेतीचा आणि भाव जर पाहिलं तर त्या मानानं काही नाही. म्हणजे कास्तकाराचा उन्हाळाच आहे का नाही हो?
हो ना, हो ना, खर्च खर्च लय वाढला शेतीचा. हे बियाणं आण, ते आण, खतं टाक, फवारे मार, तणनाशक मार, लय वाढला खर्च शेतीचा. आज रातची तरी लाईन असली पाहिजे राजा, हं? दिवसा लाईन नाही तर हे पाना लोक इथे येऊन बसले वडाखाली. रातची तरी लाईन असली पाहिजे. हो ना, तेच म्हणून राहिलं ना, लाईन नसते न बिल पाहिलं तर सारखंच येते, बिल सारखंच येते.
हो ना राजा.